सर्व माझ्या समक्ष उपस्थित असणारे सर्व पत्रकार बंधू, उबाठा पक्षाचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आमचे सहकारी प्रतापराव शिंदे, विधानसभा क्षेत्रप्रमुख बाळासाहेब कदम, आमचे शहर संघटक राजूशेठ देवळेकर, युवा सेनेचे आमचे शहर अधिकारी पार्थ पार्थ जागुष्टे, व्यासपीठावर आमचे सोबत बसणारे उपतालुका बळीरामराव गुजर, उपस्थित विभाग प्रमुख अजित गुजर, आमचे कुलकर्णी साहेब, आमचे आमचे भैया कदम, व्यासपीठावर सर्व मान्यवर आमचे संजय रेडीज, हे शिवसेनेचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ सर्व पदाधिकारी माझे इथे उपस्थित आहेत. आज आम्ही प्रेस घेतलेली आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. चिपळूणमध्ये उबाठा पक्ष सक्षम आणि मजबूत आहे. आज जरी चिपळूणचे पूर्वी जे आमचे काम करत होते ते Vinod Zagade तालुका प्रमुख म्हणून, त्यांचा लवकरच पक्षप्रवेश दुसऱ्या पक्षात होणार आहे असं संपूर्ण चिपळूण तालुक्यामध्ये चर्चा आहे आणि ते त्या शिवसेनेच्या शिंदे गटाच्या रांगेत उभे आहेत हे देखील आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणजे त्यांचा प्रवेश निश्चित आहे. परंतु ते गावोगाव जाऊन विभाग विभागामध्ये जाऊन काही कार्यकर्त्यांना संभ्रमित करतायत की शिवसेनेची कार्यकारिणी माझ्याबरोबर आहे. जरी ते तालुका प्रमुख असले तरी आजच्या घडीला ते एकाएकी आहेत. त्यांच्यावर कोणताही पदाधिकारी नाही आहे, कोणता विभाग प्रमुख नाही आहे. कदाचित 4-2 कार्यकर्ते त्याच्या गावातले असतील, बाकी त्याच्यावर तालुक्यातील सर्व संघटना आज आमची उबाठा पक्षाबरोबर आहे. आम्ही जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांच्याबरोबर आहे आणि प्रत्येक विभाग प्रमुख आमचा त्या त्या विभागात आमची संघटना उबाठा संघटना सक्षम करत आहे आणि त्यामध्ये सक्रिय आहेत आणि कार्यकर्ते आहेत, कार्यरत आहेत. आपल्या सर्वांना माहीत आहे की शिवसेनेमध्ये किती आले आणि गेले. मी स्वतः शिवसेनेचा 41-42 वर्ष शिवसेने म्हणून काम करतो आहे. शाखा प्रमुख ते तालुका प्रमुख, तालुका प्रमुख ते आज समन्वयक म्हणून काम करतो आहे, एक ज्येष्ठ शिवसैनिक म्हणून काम करतो आहे. आम्ही आले कोण गेले कोण ह्याची कधी यादी तयार केली नाही. शिवसेनेने भल्या भल्यांना मोठे केले आणि या शिवसेनेमधून गेल्यानंतर चिपळूणमध्ये सुद्धा शिवसेना कधी हलली नाही. मग राणे असतील, राज ठाकरे असतील आणि मध्ये इथले आमचे कोण स्थानिक आमदार असतील, मग सदानंद चव्हाण असतील, तरी त्यांच्यावर कार्यकर्ते गेले नाहीत. आणि आज मात्र Vinod Zagade जातोय म्हणून चिपळूणची उबाठा आज अडचणीत आलेली आहे असं काही नाही आहे. चिपळूणची संघटना उबाठा ही संघटना उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली, आपले जे संजय आपले विनायक राऊत यांच्या नेतृत्वाखाली, भास्करराव जाधव यांच्या नेतृत्वाखाली आज भक्कम आणि सक्षम आहे. आम्हाला कोणाची भीती वाटत नाही. आम्हाला विरोधक येतील, आमच्यावर काहीतरी अन्याय करतील, ते त्यांना कदापि शक्य नाही. परंतु जे आता जे गेलेत ते निव्वळ स्वार्थासाठी जात आहेत.
जे Vinod Zagade जात आहेत ते स्वार्थासाठी जात आहेत. त्यांना शिवसेनेने भरपूर काय दिलं. कमी वयामध्ये त्यांना जिल्हा परिषदेचं अध्यक्ष दिलं व म्हणजे बांधकाम समितीचं अध्यक्षपद दिलं होतं, आरोग्य समितीचं अध्यक्षपद दिलं होतं, तरीसुद्धा ते समाधानी नाही आहेत. आणि नंतर शिवसेनेचं त्यांना उबाठा पक्षाने त्यांना एक तालुका प्रमुख हे मोठं महत्त्वाचं पद दिलं. अजून त्यांना काय पाहिजे होतं? त्यांनी पैसे तर संघटनेत खूप कमवले आणि आज सांगतात की माझी आर्थिक बाजू नाजूक आहे, मी संघटनेसाठी पैसे खर्च केले. खर्च किती केले आणि कमवले किती हे सांगायची त्यांची तयारी नाही आहे. त्यांनी खर्चापेक्षा कमवले खूप. खर्च कदाचित त्यांनी 25 पैसे केला असेल, पण 12 त्यांनी कमवलेलं आहे. आणि ते कमवलेली संघटना आणि कमवलेलं नाव आज घेऊन जात आहेत. त्यांना थोडं थोडं सोपं नाही आहे. संघटना आज आमच्याबरोबर आहे. संघटना ही अबाधित आहे आणि अबाधितच राहणार आहे. आता आपल्याला आणखी काय बोलायचं ते बोलू शकतो.
गेल्या अनेक वर्षापासून 10-15 वर्ष आपण बघतोय, प्रतापराव शिंदे असू दे, सुधीरभाऊ असू दे, बाळा कदम असू दे किंवा सचिन कदम असू दे, यांनी राजू देवळकर असू दे, ह्या सगळ्यांनी मिळून शिवसेना चिपळूणमध्ये घडवली, एकंदरीत घडवली, वाढवली. सदानंद चव्हाण होते. पण आता ह्या पक्षांतराच्या कालावधीनंतर जवळजवळ आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं नामकरण व्हायच्या आधीपासून पक्षाला जवळजवळ गळती लागली असं म्हणायला हरकत नाही. जिल्हा प्रमुख पदावर असणारे सचिन कदम तुम्हाला सोडून गेले, सदानंद चव्हाण सोडून गेले. आता Vinod Zagade ज्यांनी मागच्या इलेक्शनमध्ये प्रतिस्पर्धी उमेदवाराला घाम फोडला, इतकं चांगलं काम केलं, मोदी सोडून गेले. पण असं असताना हे आपले कार्यकर्ते, आपले पदाधिकारी का सोडून जातात ह्याचं आत्मपरीक्षण करावंसं वाटतं का?
बोलू? हो, बोलू बोल.
बोला.
नाही, मी बोलतो. हां.
बोला बोला.
हां भाई.
चांगला प्रश्न आहे तुमचा. कोण गेले, का गेले, कशासाठी गेले, हे आता मी काय तुम्हाला सांगायची गरज नाही. प्रत्येक माणसाला स्वार्थ आहे. काय शिवसेनेत असताना तुम्ही शिवसेना म्हणून काम करत होता. काय आम्ही सर्व जे काम करतोय ते निष्ठेनं काम करतोय. याच्यामध्ये काहीतरी चार बघा मोठमोठी जिल्हाप्रमुख प्रतापराव जिल्हाप्रमुख, आम्हाला दोघांनाही जिल्हाप्रमुख पदाची आली होती ऑफर. आम्ही स्वतः सांगितलं आम्हाला नको, आम्ही तिथपर्यंत सध्या पोचू शकत नाही. बरोबर ना? काय म्हणते का हाव असते ना माणसाची, ती संपत नसते. तुम्ही म्हणतात ना हे गेले, आम्ही आत्मपरीक्षण करण्यापेक्षा त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण का गेलो, कोणासाठी जात आहे, स्वतःसाठी जात आहे का इतर लोकांची कामं व्हायला म्हणून जात आहे? हां, काही लोकं सांगतात माझी बिल अडकली म्हणून मी जातो, काही सांगतात माझी आर्थिक परिस्थिती, म्हणजे ह्याचा अर्थ काय तुम्ही समजून घ्या ना, पैसा म्हणून जात आहे ना. काय आमच्याकडे कार्यकर्ते आहेत त्यांना काय आर्थिक अडचणी नाहीत?
तुमची आर्थिक अडचणच ती झाली. काय जिथं सत्ता तिथं चार पैसे आणि चार पैशातून आपल्याला मलाई. हे खाण्यासाठी जर कोण जात असेल तर आम्ही आत्मपरीक्षण काय म्हणून करायचं? त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण चांगल्या संघटना सोडून आपण तिकडे गेलो आणि आपल्याबरोबर जातोय त्यांना काय देणार? आता बरेच जण गेले, चव्हाण साहेबांबरोबर थोडीशी काही मंडळी गेली, काही लोक. मग तुम्ही सचिन कदम यांच्याबद्दल बोललात, सचिन कदमनी सदस्याचा राजीनामा दिला नाही, अजून ते कुठल्या पक्षात गेलेले नाही आहे. आम्ही पण त्यांच्याशी बोललो, त्यांनी पण आम्हाला अजून ते गेल्यानंतर त्यांच्यावरही बोलू, तो काही मोठा विषय नाही. पण जे कोण जात आहेत ना ते स्वतःचा स्वार्थ. काय आज आपण काय बोललो, आज आपण काय बोललो शिवसेनेच्या व्यासपीठावर, व्हॉट्सअपमधून, फेसबुकमधून आपण लोकांशी काय बोललो? म्हणजे विरोधी पक्षावर, म्हणजे शिंदेगट असेल, भाजप असेल, हो, आणि राणेसाहेब असतील, हे सगळ्यांबद्दल आपण काय काय बोललो? ह्याच्या क्लिप आहेत ना मागच्या मागच्या ह्याच्या क्लिप पण लोक आता काढतील ना. ज्या रामदासभाई ना तुम्ही, ते आमचे नेते होते तेव्हा, त्यांनी संघटनेसाठी खूप काम केलेलं आहे. उगीच जे आहे ते आहे, आता ते त्या पक्षात आहेत ते बोलतात. पण ह्याच रामदासभाईंना जोड्यानं चिंचनाक्यात मारलेलेच Vinod Zagade आहेत, मग शशी मोदी आहेत. मग हे यांना चालत असतील शिंदे गटाला तर आमचं काय म्हणणं नाही, शुभेच्छा आहे त्यांना. रामदासभाई म्हणजे पालकमंत्री उदय सामंत यांच्याबद्दल तुम्ही काय काय घाणेरडं बोललात आणि हीच लोकं तुम्हाला चालणार आहेत का? त्यांनी पण विचारायला पाहिजे, करायला पाहिजे. आणि
बाळासाहेब नाही, नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण हे सगळ्याच पक्षाचं आहे, हे तुमचं तुमच्या शिवसेनेचं नाही आहे. सुषमा अंधारे आणि बाळासाहेबांच्या बाबतीत जे काय बोलले ते पण सुषमा अंधारे तुमचे उपनेते आहेत. लक्षात घ्या की सध्या ही फॅशन झाले सगळ्या राजकीय पक्षांची.
नाही, ती ह्यांनी काय म्हटलं आत्मा आपण
नाही, आत्मपक्ष जो झाला तुमचं, तुम्ही त्याच्यावर दिला, हे पुढं पुढे चाललंय ना, म्हणून तुम्हाला म्हटलं की हे सध्या सगळ्या ह्याच्या पुढे, त्यामुळे एकाच पक्षाचे नाही आहे त्याच्या पुढे.
नाही सगळ्यांकडे चाललं. आता कसं आहे माहिती
ज्या
पण
काय,
पक्षाची भूमिका असते ती भूमिका पक्षाची असते.
तुमच्यामध्ये
आमच्या पक्षात आता आम्ही इथं सर्व बसलो आहे, बरोबर आहे. आमचं ठाम उद्दिष्ट काय आहे की संघटना वाढवायची, आपण संघटनेची एकनिष्ठ राहायचं, आपली संघटना वाढली पाहिजे. कार्यकर्त्यांना हा संभ्रम नको, समोरच्या माणसांना संभ्रम नको की आम्ही जातोय.
मगाशी नाही, मगाशी भाऊ काय बोलले की Vinod Zagade सांगतात की कार्यकारिणी माझ्या बरोबर, बरोबर ना? आज तुमची कार्यकारिणी किती जणांची आहे? तालुका कार्यकारिणी भाऊ किती जणांची आहे?
आम्ही विभाग प्रमुखापासून बोलू, 14 विभाग प्रमुख आणि
विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख आणि शाखा प्रमुख अशी नाही ना, आम्ही फक्त प्रमुख पदाधिकाऱ्यांना
आज किती पदाधिकारी
प्रमुख
बोलवलो.
आज प्रमुख पदाधिकारी.
संपूर्ण कार्यकारिणी नाही बोलवलेली आहे.
आता परवा आमचा तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा झाला, मेळावा नाही, बैठक झाली, नुसती बैठक कार्यकारिणीची.
कार्यकारिणी.
हा हॉल भरला होता, फक्त पदाधिकारी. मग नंतर आमचा जेवणाचा कार्यक्रम झाला. काय आमचा आमचं आम्ही हे बघा, कोण गेला म्हणून संघटना काही थांबत नाही. आमचं म्हणण्याचा एकच उद्देश आहे, की तुम्ही जाताय ना, तुम्ही कार्यकर्त्यांना पेपरमधून सर्व संभ्रमित करू नका. तुम्ही सगळ्यांना घेऊन, कोण नाही, कोणी जात नाही, कोणाला जायची इच्छा नाही. जे जे आहे आम्ही पैशाची हाव नसणारी मंडळी आहे, त्या कारणाने आम्ही आमच्या जागेवर ठाम आहोत सगळे. आम्ही आमची संघटना वाढवतो
बाळासाहेब, गळती लागली हे का तुम्ही नाकारू शकत नाही, कोण नाकारू शकत नाही, पण ही गळती थांबवण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करताय?
चालले ना.
तुम्ही म्हणण्यापेक्षा तुमच्या वरिष्ठ स्तरावर आता बघा, गेल्या 2-3 महिन्यातली परिस्थिती बघितली, मातब्बर ही शिवसेना उद्धवली होती, सगळे एका पाठोपाठ एक जायला लागले. तुम्ही म्हणताय, भाऊ मगाशी म्हणाल ते नेहमीच सगळ्यांचंच वाक्य आहे की गेले तरी काय फरक पडत नाही, फरक पडतो. तुम्हाला नसला तरी सर्वसामान्य कार्यकर्त्याला
हे बघा, आम्ही म्हणतो एखादा चांगला कार्यकर्ता गेला तर फरक पडतो. परवा आमचा एक कार्यकर्ता जात होता, मी, राजू देवळेकर, पार्थ जागुष्टे, आम्ही फोन केला, बाबा काय झालं, तर असं असं. आम्ही त्याची समजूत काढली, थांबला ना, आम्ही समजूत काढली. कसं आहे माहिती काय, एखादं मस्तपैकी सुंदर असं दाखवायचं आणि कार्यकर्त्यांना भ्रमित करायचं, हे काम चाललं आहे. काय आम्ही त्यातले मुरलेले आहेत ना, म्हणून आम्ही त्याला आम्ही मग लगेच पॅचअप करतो त्या ठिकाणी.
विनोद झगडेच्या बाबत काय असं भूमिका?
काय
Vinod झगडेंनी पक्ष सोडताना तुमची मीटिंग घेतली होती.
मीटिंग घेतली हो, पक्ष जाणार नाही म्हणून म्हटलं होतं.
त्यावेळी भावनिक मुद्दा करून तुम्हाला सगळ्यांना हे केलं होतं. पण ज्यावेळी एखादा पदाधिकारी राजीनामा देतो त्यावेळी तुम्ही सर्व जाऊन त्यांच्या कार्याचं देखील तिथं कौतुक केलं पण नंतर ते असे करतात, राजकीय विषय आहे, त्यामुळे तुम्हाला याचा अंदाज नव्हता काय दुसऱ्या पक्षात जातील?
चांगला प्रश्न विचारला. आम्ही स्वतः व्यासपीठावरनं सगळ्यांनी सांगितलं नाही होतं की तुम्ही थांबा, तुमची काय अडचण आहे काय नाही, मी पक्षाचा काय राजीनामा फक्त पदाचा राजीनामा देतोय, मी पक्षाचा देणार नाही, मी भगवा झेंडा खाली ठेवणार नाही, हे मीटिंगमध्ये बोललेले आहेत.
नाही, मागच्या वेळेला सदानंद चव्हाण गेले तेव्हाच विनोद झगडेने अशीच पत्र परिषद घेतली, हीच वाक्य Vinod Zagade बोलले होते.
ते भगवच आहे तिकडे पण.
हो.
आता ह्यातला उद्या कोण गेला त्याच्यानंतर हे झालेले तेच परत
बाळासाहेब,
काय सध्या परिस्थिती काय
नाही.
साखळी आहे सगळी.
माहिती आहे, जिथं शिता आहेत ना तिथं होतं जातात.
बाळासाहेब, शिवसेना हा पक्ष असा आहे की एक सेनापती असतो, त्याच्या पाठीमागे त्याची सेना असते.
बस, जिथं शिता तिथं होतं.
तो सेनापती मावळा होऊन मग सेनापती झालेला असतो. एक शिवसैनिक म्हणून नंतर तो एका पदावर गेलेला असतो, त्याला त्या पदावर जायला 10-15 वर्ष लागतात, बरोबर. असे तुमच्यासारखे अनेक पदाधिकारी आहेत जे मावळे म्हणूनच आतापर्यंत काम करतात. पुढचे जर पदाधिकारी 15-15 वर्ष निष्ठेने काम करून जर पक्ष सोडून गेले तर मागच्या मावळ्याने काय करायचं?
बरोबर.
सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आपण जो प्रश्न विचारलात की मावळे पदाधिकारी होतात, पदाधिकारी सोडून गेल्यानंतर बाकीच्या मावळ्यांनी काय करावे, तर छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे. जेव्हा कोंढाण्यावरती अशी सैरभैर परिस्थिती झाली त्यावेळेला कोंढाण्याचे दोर कापण्यात आले की जे कोण असतील कमी संख्येने का असो आपण लढत राहायचं. आणि ती परिस्थिती आम्हाला जर तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही कमी संख्येने राहिलो आहे तर आम्ही कमी संख्येने का होईना प्रामाणिकपणे पक्षासाठी लढत राहू.
भाऊ, तुमचा राजीनामा मागे घेतला, तुमचा राजीनामा नंतर मागे घेतला की कसं काय?
संख्या कमी पण विकासाची हमी आहे.
माग दिला आहे पण तो मंजूर नाही झाला, तो केव्हाच दिला आहे.
पण ते सगळेच आहे.
पण तो मी ह्या परिस्थिती अशा यायची वाट नव्हती. खासदार साहेब पडल्यानंतर म्हणजे पराभव झाल्यानंतर मी तो राजीनामा दिला.
हा, हे चालू झालं,
असा उत्साह नाही का?
हा उत्साह आहे ना, पण एखाद्या विषयामध्ये जर का तुमचा तालुका प्रमुख, ही जी पद्धत आहे शिवसेनेची, तालुका प्रमुख हा ते सगळे विषय हँडल करत असतो आणि तालुका प्रमुखाच्या विषयात आपण परे हातपायमध्ये घालणं त्याच्या विषयामध्ये हे चुकीचं ठरतं. तालुका प्रमुखच हा तालुका सांभाळतो, त्याला काय आवश्यकता वाटली तर तो वरिष्ठांकडे किंवा आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांकडे विचारणा करतो, आता काय करायचं आहे, त्यावेळेला सल्लामसलत करून आम्ही काम करत होतो.
हे चालू झाली की बोलू, झाली की
त्यामुळे तालुका प्रमुख पुढे चालला आहे, तालुका प्रमुख काम करतोय, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं ही पद्धत होती. त्याच्यामुळे आम्ही सगळे आमच्या पद्धतीने स्टँड बाय होतो, होय ना भाऊ?
बरोबर.
हां, तालुका प्रमुखाला संधी
आता तालुका प्रमुख पदासाठी समोर कोण व्यक्ती आहे किंवा
आणि ती पद्धत आहे संघटनेची,
आता दोन्ही दोन्ही शहर प्रमुख
काय? शहर प्रमुख कारण खूप दिवस झाले.
ना. कसं आहे की ह्या बाबतीत सगळा विचार विनिमय करून झालेला आहे.
सक्षम आहे
काही दिवसात तुम्हाला ती चांगली बातमी कळेल. आणि ही पद्धत अशी आहे की हिते कोण आम्ही काय डिक्लेअर करू शकत नाही.
करत नाही.
सामन्यामधनं उद्धव साहेबांच्या माध्यमातून त्याची डिक्लेरेशन होतं आणि लवकरात लवकर कळेल.
लगेच,
मात्र आता ही काळजी घेतलेली
आगामी म्हणजे नगरपालिका
आहे की आता होणारा तालुका प्रमुख किंवा शहर प्रमुख हा भविष्यातला शिवसैनिक कडवट असावा, तो राहील अशा दृष्टिकोनातनं काळजी घेतलेली आहे. आजपर्यंत काही सगळ्याच पक्षांमधनं मग त्याची आर्थिक क्षमता काय, त्याच्याकडे फोर व्हीलर आहे का, अमुक तमुक असे क्रायटेरिया लावायला लागेल. मग तो फोर व्हीलरमधनं पाच पाच लोकांना फिरवायला लागला की ते पाच त्याचे होतात, मग ते संघटनेचे राहत नाहीत. त्याच्यामुळे आता मोटरसायकलवर फिरणारा तालुका प्रमुख करायची इच्छा आहे आमची आणि त्या दृष्टिकोनातनं तशी आम्ही पावलं उचलणार आहोत. कारण काय, तो घेऊन गेलाच समजा तर एकाला जाईल, आखी गाडी घेऊन नाही जाणार, अशा दृष्टिकोनातनं पावलं उचलणार आम्ही.
एकच
चालत फिरला तो उत्तम आहे.
आणि चालत फिरलं तर त्याहीपेक्षा उत्तम. आणि शिवसेनेला हे काय नवीन नाही, गावखेड्यामध्ये डोंगर दऱ्यामध्ये शिवसैनिक, ज्येष्ठ शिवसैनिक आमच्या संजयराव नेडजांसारखे अनेक वर्षे फिरत राहिलेले आहेत आणि त्यांनी संघटना टिकवलेली आहे, वाढवलेली आहे त्यावेळेला.
अपेक्षित
त्यामुळे शिवसेना आणि गरिबी आणि कमी पैसे हे काही शिवसेनेसाठी नवीन नाही. मधल्या काळामध्ये हे सत्तांतर होत असताना अनेक लोकांनी आपापल्या परीने पैसे कमवले, पैशाच्या माध्यमातून हे सगळं तुम्हाला पत्रकारांना सांगायला नको. वास्तविक ज्या भूमिका आम्हाला मांडायला सांगताय त्या तुम्ही पत्रकार म्हणून तुम्ही मांडल्या पाहिजेत की हे सत्तेतून आलेले पैसे, पैशातून सत्ता, सत्तेतून पैसे, हेच सगळं चाललेलं आहे. आणि आता आम्हाला कुणाला नावं ठेवायची नाही आहेत. जे कोण गेलेत त्यांना शुभेच्छा आहेत, जे कोण जाणार असतील त्यांनासुद्धा शुभेच्छा आहेत.
त्यांना पण शुभेच्छा.
आम्हाला काही म्हणायचं नाही. जे कोण आम्ही असे राहू, अर्ध्या भाकरीमध्ये आम्ही आनंदाने खाऊ. उद्या कोण आपल्या मुलाबाळांना तरी म्हणता कामा नये की असं असं केलं, एवढ्या वर्ष पक्षात राहिले आणि सोडून गेले. कशासाठी गेले? तर लोकहितासाठी, जनहितासाठी आणि अमक्यासाठी आणि तमक्यासाठी. मला खास करून सांगावंसं वाटतं की सदानंद चव्हाण आमदार जे 5 वर्ष तालुका प्रमुख होते, 10 वर्ष आमदार होते, परत निवडणूक लढले, पराजित झाले. मात्र सदानंद चव्हाणांनी अशा कोणत्याही गावात आणि अशा कोणत्याही वाडी वस्तीत आर्थिक मदत केलेली नाही. असा गाव नाही आणि अशी वाडी नाही. कोणत्या संघटनांना, कोणत्या मंदिरांना, कोणत्या समाजाला सर्व धर्म समभाव पद्धतीने वागले, चांगले वागले, सगळ्यांपर्यंत पोचले, संघटनेला बळकटी दिली. त्या काळामध्ये संघटना अडचणीत आली होती त्यावेळेला बळकटी दिली, स्वखर्चाने सगळं केलं. मात्र जाताना सुद्धा त्यांनी त्याच पद्धतीने त्यांच्या स्वभावाप्रमाणे वागले, संघटनेला कुठेही बाधा येऊन दिली नाही.
कधी
आम्हाला सगळ्यांना विचारपूस केली. माझ्या वैयक्तिक काही अडचणी आहेत त्या सुटतील म्हणून मी जातोय. मात्र ज्या माणसाने सढळ हस्ते सगळ्यांना दिलं होतं त्या माणसाने कुठल्याही संघटनेच्या पदाधिकाऱ्याला जबरदस्ती केली नाही आणि कुठल्याही भावनिक आव्हानं केली नाहीत. जे कोण माझ्यावर यायला इच्छुक आहेत त्यांनी चला, अशा पद्धतीने. आणि आत्ता जे काय चाललं आहे ते काय मला बरोबर वाटत नाही. म्हणून सदानंद चव्हाणांना खास करून मी त्यांचा आदर करतोच पहिल्यापासून, आजही करतोय. आणि भविष्यामध्ये त्यांनी कधी साथ मारली ना तर शिवसेनेचे लोक आजही त्यांचा रिस्पेक्ट करतात. त्याचं कारणच हे आहे की संघटनेला, मूळ संघटनेला बाधा आणून दिली नाही चव्हाण साहेबांनी, म्हणून त्यांना खूप खूप धन्यवाद.
एकूण तालुक्याची शिवसेनेची अवस्था बघता नेतृत्व करणारं कोणी राहिलेलं नाही असं जरी दिसत असलं तरी भास्कर जाधवांसारखा एक चांगला नेता तुमच्याकडे असताना भास्कर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तुमची परत मोर्चे बांधणी होणार का?
जरूर जरूर, अगदी बरोबर.
अगदी बरोबर की येणाऱ्या काळामध्ये भास्कर जाधव साहेब, आम्ही त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. आम्ही लवकरच तालुक्याचा एक चांगला मेळावा कार्यकर्त्यांचा लावणार आहोत. भास्कर जाधव त्या मेळाव्याला उपस्थित राहतील आणि कार्यकर्त्यांना संबोधित करतील आणि त्यांच्या माध्यमातून, विनायक राऊत साहेबांच्या माध्यमातून, उद्धव साहेबांच्या माध्यमातून ही संघटना अशी चालू ठेवणार. कोणतीही संघटना कधी संपत नाही. कितीही गळती लागली, राजसाहेबांच्या पक्षामध्ये कोणीही आता लोकप्रतिनिधी नाही आहे, पण राजसाहेब मैदान भरतात ना शिवाजी पार्कचं. प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते असतात, फॉलोअर असतात. हे मात्र लक्षात घेतलं पाहिजे की ज्या शिवसैनिकांवर बाळासाहेबांचा पगडा होता, ज्या शिवसैनिकांवर, ज्या शिवसैनिकांच्या माध्यमातून, शिवसेना प्रमुखांच्या माध्यमातून अनेक अशी कुटुंब त्यावेळेला मुंबई पुण्यासारख्या किंवा शहरांमधनं इस्टॅब्लिश झाली नोकऱ्या लागून, ते आणि त्यांची मुलं आजपर्यंत ते काम शिवसेनेचं प्रामाणिकपणे करत होते, करत आले, ते करत राहतील. येणारा काळ जो बदलला आहे, नवीन पिढी आलेली आहे, त्यांना बाळासाहेबांचं वारंवार वारंवार सांगून त्यांना जास्त काय फरक पडणार नाही. जो आमच्यावर पकडा आहे तो आम्हाला माहिती आहे. स्ट्रॅटेजी काहीतरी बदलली पाहिजे पक्षाने, त्या दृष्टिकोनातनं काहीतरी स्ट्रॅटेजी पक्ष बदलेल आणि त्या माध्यमातून उभारी घेईल. मात्र तुम्ही लोकांनी सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा की ज्या पद्धतीने राजकारण चाललं आहे ते राजकारण, तुम्ही एक लोकशाहीचा स्तंभ आहात. ज्या पद्धतीने राजकारण चाललं आहे हे राजकारण पुढे खूप मोठ्या अधोगतीकडे चाललेलं आहे. हे मी तुम्हाला एक कार्यकर्ता म्हणून नाही, पण एक जे काय मला माहिती आहे, मला कळतं किंवा जे मी बघून आलो आहे, येणाऱ्या काळामध्ये भाजपने जे काय स्ट्रॅटेजी केलेली आहे ती स्ट्रॅटेजी अशी आहे की जे स्थानिक पक्ष आहेत त्यांना फोडून तोडून टाकायचे आणि काही काळानंतर आपण स्वबळाचा नारा द्यायचा आणि तो स्वबळाचा नारा दिल्यानंतर मग हे सगळ्यांची तुम्ही बघा, महाराष्ट्रातले इतर पक्षातले जे मुख्य पुढारी आहेत किंवा मुख्य माणसं आहेत त्यांची त्रेधा तिरपट करून ठेवलेली आहे. त्यांचा व्हॉइस म्हणजे आवाज आहे ना त्यांचा काढून टाकला आहे. मग त्यांना जसं वाटतंय तसे ते करतायत. येणाऱ्या काळामध्ये कंपन्या वगैरे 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 सगळे इस्टॅब्लिश करणार आहेत, त्यांच्या पद्धतीने रोजगार धंदे चालवणार, पक्ष मजबूत करणार, मोठमोठे इंडस्ट्रियलिस्ट डायरेक्ट त्यांना मदत करणार आणि त्या माध्यमातून येणाऱ्या काळात सगळ्या पक्षांची वाताहत होणार आहे. आम्ही त्याच्यात असं समजू की मामा आम्ही जाग्यावर राहिलो, आमचं काय बरं वाईट होईल ते आमच्या घरात होऊ दे, याच्या दरवाज्यात, त्याच्या दरवाज्यात, त्याच्या दरवाज्यात आणि नंतर दरवाजे बंद व्हायला लागले तर ती अवस्था कशी भिकाऱ्यासारखी होते, ती होऊ नये. आमच्या घरात उपाशी का होईना, मेलो तरी चालेल, पण स्वाभिमानाने प्रामाणिकपणे मरू अशी आमची इच्छा आहे.
शशिकांत मोदी शिवसेना सोडून भाजपमध्ये गेल्यानंतर तिकडे त्यांना सदस्य वाढवा असं सांगण्यात आलं आणि मग त्यांनी भाजपमध्ये चांगले सदस्य वाढवलेले आहेत. चिपळूणमधल्या शिवसेनेचे पदाधिकारी जवळपास आता एक 4-5 सोडून गेल्यानंतर शिवसैनिकांची नावनोंदणी किंवा सदस्य वाढवण्याचा काय कार्यक्रम आहे का?
आमचा तो कार्यक्रम नाही, आमचा तो
आता हा वार्षिक कार्यक्रम असतो आमचा, सदस्य नोंदणीचे फॉर्म येतील
2 वर्षांनी,
10वी 12वीचा विद्यार्थी फक्त
काय 2 वर्षाने, 2 वर्षाने ते फॉर्म येतात.
2 वर्षांनी येतो.
10वी 12वीचे 18 वर्षे पूर्ण झालेल्या युवकांचे आम्ही हे करतो, म्हणजे सदस्य नोंदणी करतो. तो आमचा 2-2 वर्षाचा कालावधी असतो, 2 वर्षांनी आम्ही करतो. आणि हे आमचं पारंपरिक आहे हो, लोक चोरतायत त्याला आम्ही काय करणार? आम्ही हे सदस्य नोंदणी वगैरे 50 वर्षापासून करतो.
हे कायम चालू असतं, कायम चालू, कायम चालू असतं.
राजू शेठ या, आमच्यासाठी नवीन नाही काही. इकडे बसा,
बाळासाहेब ठाकरे असतानापासून तुमची मातोश्रीवर जाणं येणं होतं. एखाद्या वेळेस मुंबईत जरा एखाद्या वेळेस मुंबईत पेढी झाल्यानंतर.
इकडे या बाबाशेठ. Sorry sorry.